नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. Adhorekhitचा आजचा विषय आहे मावळते वर्ष आणि उगवते वर्ष. मित्र हो, काल रविवारी दक्षिण कोरियामध्ये जो विमानाचा अपघात झाला त्यामुळे नाही म्हटलं तरी सगळ्या देशावर, जगातल्या अनेक भागांवर खिन्नतेचं, दुःखाचं सावट आहे. विमानाचा जो लँडिंग गिअर असतो तो आयत्या वेळेला निकामी झाला, त्यामुळे चाकं बाहेर आली नाहीत आणि तसंच विमान खाली उतरवावं लागलं आणि ते घसटत गेलं, सरपटत गेलं, जमिनीवरून भिंतीवर आदळलं, स्फोट झाला आणि एकशे एक्याऐंशी प्रवासी विमानात होते, त्यातले एकशे एकोणऐंशी मृत्युमुखी पडले, दोनच वाचले. एवढा प्रचंड अपघात झाला. यापूर्वीही असे अपघात झालेले आहेत आणि त्या दोनशेहून अधिक विमान अपघातातले प्रवासी मृत्युमुखी पडलेले आहेत. त्यामुळे विमान अपघात सुरक्षित नाही असं आपण म्हणू शकत नाही, कारण किंवा माणसं बोलताना लवकर खिन्नतेच्या आहारी जातात. विमान अपघात तर नकोच, पण आता मुंबईत त्या मुंबईच्या समुद्रकिनाऱ्यावर एलिफंटाजवळ नौदलाच्या एका बोटीनं गस्त घालणाऱ्या प्रवासी बोटीला धडक देऊन तोही एक मोठा अपघात झाला. आघाडीला अपघात होतात. रस्त्यात तर मद्यधुंद अवस्थेत वाटेल तशा गाड्या हाकल्या जातात. आणि परवा एक डंपरनं फुटपाथवर झोपलेले साधे मजूर हो, लहान मुलं झोपली होती फुटपाथवर रात्री मध्यरात्री, त्यांना चिरडून तो डंपर पुढे गेला. रस्त्यावर चालणं मुंबईत आणि मोठ्या शहरात पादचाऱ्यांना अतिशय कठीण झालेलं आहे. त्यामुळे एकंदर प्रवास असुरक्षित झालेला आहे. हे दोन हजार चोवीसचं वैशिष्ट्य आपल्याला म्हणता येईल. कल्याणमध्ये विशाल गवळीनं जो पराक्रम केलेला आहे, शेजारच्या मुलीवर बलात्कार आणि तिची हत्या, तो देखील एक उद्वेगजनक विचार करावा लागणार, करायला लावणारा असा एक भयंकर प्रकार आहे. आपल्याच घरातले नातेवाईक, शेजारी पाजारी यांच्यापासून आपल्या मुलींना जर सुरक्षित वाटत नसेल तर मग आपल्या मुली वाढवायच्या कशा, असा दुसरा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर आहे. त्यामुळे एकंदरीतच समाजामध्ये वातावरण जे आहे ते असुरक्षिततेचं आणि कुणावरही विश्वास ठेवू नये असं वाटावं असं आहे. ह्याच्यावर सोपा उपाय म्हणजे अखंड सावधान राहणं. आपण जी यंत्र वापरतो ती वारंवार तपासून बरोबर आहेत की नाही ती बघणं आणि त्यात अजिबात आळस न करणं. आपल्या स्वतःच्या आयुष्याला आपण काहीतरी नियमांनी बद्ध केलं पाहिजे आणि कोणत्याही परिस्थितीत मी ठरवलेले नियम कसं जगायचं हे मी मोडणार नाही असं जर आपण प्रत्येकाने ठरवलं तर भ्रष्टाचार कमी होईल, नियम मोडणं, कायदेभंग कमी होईल, भ्रष्टाचार कमी होईल. आपल्या सुदैवानं भारतीयांच्या त्यांना जे तत्त्वज्ञान मिळालेलं आहे, ऋषी मुनींनी निर्माण केलेलं आणि फार मोठी परंपरा, उदात्त परंपरा असलेलं, तर तत्त्वज्ञान हिंदुत्वाचं इतकं भक्कम आहे की कोणत्याही परिस्थितीतून तावून सुलाखून आपण बाहेर पडतो आणि पुढे जात राहतो. सुरक्षितता त्यामुळे आपल्याला मिळते. आपलं तत्त्वज्ञान आपल्याला सुरक्षित ठेवतो. तो एक फार मोठा आधार आपल्याकडे आहे. आता गंमत पहा, काल जो अपघात झाला दक्षिण कोरियामध्ये मुआनला, मुआन नावाच्या त्यांच्या शहरामध्ये अपघात झाला. ते जे विमान आहे, बोईंग विमान होतं, ते जे विमान आहे जेजू कंपनीचं, ते बँकॉकवरून सुटलं होतं. आता बँकॉकच्या त्या विमानतळाचं नाव काय होतं? आपण सगळ्यांनी जर वर्तमानपत्र काळजीपूर्वक वाचली असेल तर लक्षात येईल, त्या विमानतळाचं नाव होतं सुवर्णभूमी विमानतळ. थायलंडमध्ये बँकॉकच्या विमानतळाचं नाव सुवर्णभूमी विमानतळ कसं काय? मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. चार वर्षांनी प्रत्येक जागतिक संस्कृत संमेलन भरत असतं जगात कुठे ना कुठे. त्यात भारतीयांपेक्षा इतर देशातले विद्वान अधिक मोठ्या संख्येनं भाग घेतात, निबंध वाचन करतात.
काही वर्षापूर्वी म्हणजे सुषमा स्वराज जेव्हा परराष्ट्रमंत्री होत्या तेव्हा बँकॉकला जागतिक संमेलन संस्कृतचं भरलेलं होतं आणि सुषमा स्वराज तिथे गेल्या होत्या. मग भारतीय शिष्टमंडळाला थायलंडच्या राणीनं भोजन प्रबंध केला होता, जेवायचं आमंत्रण दिलं होतं. तेव्हा बोलता बोलता असं लक्षात आलं आपल्या भारतीय शिष्टमंडळाच्या की थायलंडची जी राणी आहे ती संस्कृत घेऊन एम ए झालेली आहे. आणि बोलता बोलता ती असं म्हणाली, आमच्या थायलंडमधलं कुठलंही क्रमिक पुस्तक शाळेतलं कॉल महाविद्यालयातलं तुम्ही घेतलं तर दर दोन तीन पानांनी तुम्हाला काही ना काहीतरी संस्कृत शब्द आढळतील. संस्कृत वाचून आम्ही जगू शकत नाही आणि तुमच्या भारतामध्ये तुम्ही संस्कृतची एवढी उपेक्षा का करता, असा प्रश्न त्यांनी विचारला होता. हे मला सहज आठवलं कारण त्या शिष्टमंडळात भारताच्या माझा मुलगा होता, त्यांनी मला ही गोष्ट सांगितली. आता मनमोहन सिंग यांचं निधन झालं आहे आणि साधारणपणे अशी एक प्रतिमा आहे, कारण आपली जी प्रसारमाध्यमं आहेत ती पूर्णपणे निष्पक्षपाती आहेत असं नाही. ती सोनिया, राहुल यांना काही प्रमाणात धरून आहे, त्यामुळे मनमोहन सिंगांचे सगळे गुण पुढे आलेले नाहीत. मला एक त्यांचा किस्सा माहिती आहे, तो मी जाता जाता सांगतो. रशियामध्ये एक मोठं मोठी परिषद भरली होती, जगातले अनेक लोक तिथे होते आणि परिषद संपता संपता मग फोटो सेशन असतं, सगळे नेते जगातले एकत्र जमतात आणि फोटो सेशन. योगायोगानं भारताचे पंतप्रधान होते मनमोहन सिंग आणि पाकिस्तानचे अध्यक्ष होते झरदारी, आसिफ अली झरदारी. ते शेजारी शेजारी उभे राहिले आणि झरदा आणि मनमोहन सिंगांना माहिती होतं की जगातले सगळे पत्रकार त्या परिषदेला आलेले आहेत आणि सगळे बारकाईनं आपल्याकडे बघतायत की हे एकमेकाशी हस्तांदोलन कसं करतात, एकमेकाशी कसं बोलतात. ते झरदारी काही बोलणार त्याच्या आधी मनमोहन सिंग म्हणाले, मिस्टर प्रेसिडेंट, मला माझ्या देशानं दुसऱ्यांदा पंतप्रधानाचे अधिकार दिले आहेत, ते कुणीतरी माझ्या देशात आतंक निर्यात करत असेल तर त्याकडे मुकाट्यानं बघण्यासारखं नाही, एवढंच तुम्ही लक्षात ठेवा. हा बॉम्बशेल होता. झरदारींना काही बोलायचं काय बोलावं कळलं नाही. ते तोंड उघडणार तोपर्यंत फोटो सेशन संपलं होतं आणि सगळे पत्रकार आश्चर्यचकित झाले होते की इतक्या स्पष्टपणे भारताच्या पंतप्रधानांनी त्यांना सुनावलं होतं.
आज योगायोगानं आपल्याला नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, देवेंद्र फडणवीस, अमित शहा, राजनाथ सिंग असे कणखर नेतृत्व लाभलेलं आहे. त्यामुळे नवीन वर्षात आपल्याला सुरक्षितता वाटेल, विश्वासाचं वातावरण निर्माण होईल असं वाटतंय. या दोन हजार चोवीसमध्ये विख्यात गायिका प्रभा अत्रे, विख्यात तबलावादक झाकीर हुसेन आणि अनेक मोठमोठ्या लोकांचं निधन झालेलं आहे. त्यामुळे ती एक दुःखाची किनार आहेच, पण चांगल्याही गोष्टी घडल्या आहेत. बुद्धिबळामध्ये मुलांमध्ये गुकेश आणि मुलींमध्ये कोनेरू हम्पी यांनी जागतिक अजिंक्यपद संपादन केलेलं आहे. त्यामुळे ती देखील एक चांगली सुवर्णरेखा नवीन वर्षात आपल्याला लाभलेली आहे. तर माझ्या नव्या वर्षाच्या सर्व श्रोत्यांना, सर्व प्रेक्षकांना, सर्व भारतीयांना मनापासून शुभेच्छा. नव्या वर्षामध्ये काय काय होईल, प्रत्येकाला स्वातंत्र्य आहे कल्पना करण्याचं. मला असं वाटतं की या नव्या वर्षामध्ये पाकव्याप्त काश्मीरचा निर्णय भारतानं एकदा ठोसपणे लावावा आणि दोन हजार पंचवीस सार्थकी लावावं असं मला वाटतं. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.